त्यांनी 1-1.5 वाजता फोन केला, तिथून निघले तेव्हा बी फोन केला त्यांनी. 50 द्या, मी तुम्हाला 100 देतो.
दोन 50 द्या इकडं, 100ची कोरी घ्या.
2.50 द्या इकडं. हा
जुतून द्या ना पण.
हा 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 जिथून देणार, काही टेन्शन नाही.
काय म्हणजे चालले पाहिजे आपल्या देवस्थानासाठी, आपल्याला
आता बोवणीचा टाइम आहे, आपण देणार आहे त्यांना.
रथाले जुता काय मंदिरात.
देवस्थानासाठी लागते, रथासाठी.
ते देवस्थानासाठी घेऊन चाललेले वासर.
बरं
वासर गरीब आहे, चांगले आहे, काही टेन्शन नाही. आणि शिक्का एक जात आहे, एक जात एक शिक्क्याचे वासर आहे.
बरोबर
पावसामुळे थोडस आहे ना चिखल झाले, त्याच्यामुळे काही जमू राहिलं नाही आजचा व्यवहार.
बरोबर.
हा, लई लई चिखल झालेला आहे, पाऊस काही जोरात पडला रात्री.
लय चिखल झालेला आहे.
बरं दादा, या इकडे नोट द्या,
बरोबर. चला या इकडं.
इकडे या, समोर या.
सल्ला करताय, सल्ला चालू आहे.
त्यांचा जरा सल्ला चालू आहे तो.
हा. सेटकडे जाणं पडेल.
1,51,000 सांगितले दादा. 40,000ला मागितले त्यांनी.
40.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. आज सोडा दादा, ये वासर 40,000ला मागितले. बवणीचा टाइम आहे, मागू द्या, काही हरकत नाही. बरं जाऊ द्या, 1,30,000.
बोलल्यावर होईल इथं.
कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. तोच घेतो.
बोला बोला बोला, बोलत राहा
काय बोलू?
तुम्ही, बोला ना हो. 50 केले, 1,10,000 मला द्यायचे.
50.
ठेप्याने मागा, तुम्ही तर बोला, तुम्ही तर बोला, तुम्ही मागा ना नेहमी, ठेप्याने मागा ना तुम्ही.
तुम्हीच बरोबर बरोबर सांगा, एवढ्याच द्यायचा, एवढ्याच द्यायच्या.
तुम्ही कधी व्यवस्थित मागितलं तर देणार तुम्हाला. आता हे 40ला आणि 50ला एक वासरू मिळत नाही हो, एक नाही मिळत.
40 आणि 50 एक नाही आहे.
हा दादा, त्यांनी 60 केले.
बरं.
60,000.
हा 60 केले त्यांनी.
हा बरोबर.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. हा, आणि या वासरांचा व्यवहार आहे, एक शिक्का एक जात एक क्वालिटीचे वासरे आहे आणि लांबून आलेले आहे.
बरोबर.
शेवटी कसं असतं, समोरच्या माणसाला वाटतं का कमीच मिळायला पाहिजे, आपल्याला वाटतं जास्त, पण शेवटी व्यवहाराचा व्यवहार होणार आहे.
जास्त. बरोबर. बरोबर.
1,10,000 सांगितले आणि व्यवहार करणार आहे आपण.
1,10,000. 100%.
हा 100% व्यवहार करणार आहे, वापस नाही. कमी मागणारा घेतो.
बरोबर.
60-65 ला मागितले त्यांनी आणि आपण त्यांना सांगितलेले एकदा. या दादा इकडं.
नाही भाऊ, या इकडे या.